नुकतेच नाशिक जिल्हा भाजपा कार्यकारिणी जाहीर झाली असून त्यात जिल्हाध्यक्ष म्हणून प्राध्यापक सुनील बच्छाव सर यांची नियुक्ती करण्यात आल्यानंतर रविवार दिनांक तेवीस जुलै रोजी त्यांनी सिन्नरला भेट दिली. निवडीनंतर पहिल्यांदा सिन्नर शहरात येणाऱ्या जिल्हाध्यक्ष यांचे सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शासकीय विश्रामगृह येथे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. रविवार दिनांक तेवीस जुलै रोजी नाशिक भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सुनील बच्छाव सर हे सिन्नर शहर दौऱ्यावर आले होते. त्यानिमित्ताने ते जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर प्रथमच सिन्नर शहरात येत असल्याने त्यांचे स्वागत व सत्कार सिन्नर शहर भाजपाच्या वतीने करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत आलेल्या सन्माननीय सहकाऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी तालुकाध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, शहराध्यक्ष बाळासाहेब हांडे, मुकुंद खर्जे, विशाल क्षत्रिय, अक्षय लोंढे, विठ्ठल जपे, सजन सांगळे, किशोर देशमुख, गणेश क्षीरसागर, सचिन गोळेसर, मीराताई सानप, ओमकार सानप, प्रियंका द्विवेदी, रोहिणी कुरणे, श्रीमती गायकवाड आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नाशिक दक्षिण जिल्हा संघटनात्मक भाजपचा जो निर नवनिर्मा नवनिर्वाचित झाला, त्याचे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून सुनील बच्छाव सर यांची प्रदेशाने नियुक्ती केली. त्याबद्दल मी सिन्नर तालुका व सिन्नर शहराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. जवळजवळ दोन हजार तेरा चौदापासून सरांकडे शिक्षक आघाडीचे जबाबदारी, शिक्षक आघाडीचे जिल्हाध्यक्ष होते, त्यानंतर सरचिटणीस होते आणि यावेळेस ते संघटन सरचिटणीस होते. अतिशय चांगल्या प्रकारचे त्यांनी जबाबदारी संघटन मंत्री, संघटन सरचिटणीस म्हणून अतिशय चांगल्या प्रकारची जबाबदारी त्यांनी पार पाडली आणि त्याचीच पावती म्हणून त्यांना आता नाशिक दक्षिण जिल्ह्याचं जिल्हाध्यक्षपद दिलं. त्यांनी अतिशय गावागावात जाऊन पक्षाच्या बूथ बैठका असतील, मन की बात कार्यक्रम असतील, पक्षाचे जे जे काही मधल्या दोन अडीच वर्षाच्या काळामधले जे काही आंदोलनं असतील त्यामध्ये जिल्हाभर त्यांनी हिरिरीनं भाग घेतला. सक्रिय सहभाग नोंदवल्यामुळं त्यांच्या कामाची निश्चितपणे पावती त्यांना मिळाली आहे आणि असंच याही पुढे त्यांच्या हातून काम घडो अशी आपण परमेश्वर प्रार्थना करूया आणि त्यांच्या भावी वाटचालीस मी हार्दिक शुभेच्छा देतो.
नवनिर्वाचित अध्यक्ष मान्य बच्छाव सर यांची आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता मार पार्टीमध्ये एक ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेची नाळ ओळखणाऱ्या माणसाला आज भारतीय जनता पार्टीने जिल्हाध्यक्ष बनवलं. त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सिन्नरवासियांच्या वतीने डॉक्टर बच्छाव सरांचे मनपूर्वक तालुक्याच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता ते आज नाशिक दक्षिण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्राचार्य सुनील रमेश बच्छाव सरांची निवड करण्यात आली, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना मी मनपूर्वक सिन्नर तालुक्याच्या वतीने, युवा मोर्चाच्या वतीने शुभेच्छा देतो. नेहमीच त्यां त्यां त्यांनी आम्हाला केलेलं कान पकडून जे मार्गदर्शन आहे ते आम्हाला नेहमीच एक योग्य रस्त्यावरती जाण्यासाठी मोलाचं ठरलेलं आहे. याही पुढे त्यांचं असंच मार्गदर्शन राहील अशा अपेक्षेने आणि आमच्या सिन्नर तालुक्यावर त्यांनी असंच नितांत प्रेम करावं आणि आमच्या झोळीत त्यांनी प्रदेशाकडून जे जे काही आम्हाला देता येईल ते द्यावं अशी मी त्यांना एक मागणी स्वरूपात त्यांच्याकडे इच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन करतो आणि थांबतो.
आज सिन्नर येथे जिल्हाध्यक्ष या पदावर नियुक्ती झाल्यानंतर प्रथमतःच मी आलेलो आहे. आपला सर्वांचं प्रेम, सर्वांचा पाठिंबा आणि सर्वात महत्त्वाची सर्वांची साथ बघितल्यानंतर मला असं वाटतं की जे काही व्यक्तिकेंद्रित आपलं सिन्नरचं राजकारण आहे त्याला आपल्याला बऱ्यापैकी चांगल्यापैकी छेद देता येईल. मी सर्वप्रथम दोन्ही मंडलाध्यक्षांना धन्यवाद देतो की त्यांनी आवर्जून मला इथं बोलवलं. खरं तर आज कुठलाही औपचारिक कार्यक्रम नाही आहे, हा अनौपचारिक कार्यक्रम आहे. पुन्हा पुढचा जो काही कार्यक्रम म्हणण्यापेक्षा पुढची जी बैठक राहील ती ग्रामीणला राहील, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके नेते देवेंद्रजी असतील किंवा प्रदेशाचे सर्वच पदाधिकारी, संघटन मंत्री असतील किंवा प्रदेश महामंत्री असतील, सगळ्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि आज मला जिल्हाध्यक्ष पदावर नियुक्ती केलेली आहे. खरं तर आपण बघितला जो जिल्हा आपला नवीन झालेला आहे त्या जिल्ह्यामध्ये एकही जिल्हा परिषद सदस्य नाही, एकही पंचायत समिती सदस्य नाही आहे. ठीक आहे, सिन्नरचा काही भाग अपवाद वगळला तर तोही आता राजकीय स्थित्यंतरे झाले आणि नंतर तो दुसरीकडे गेला. म्हणजे हा मला काल दिंडोरीला ज्यावेळी गेलो त्यावेळी सगळ्यांनी सांगितलं की सर हे चॅलेंज आहे आणि खरोखर हे चॅलेंज आहे, कारण आगामी काळात लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला डबल स्थानिक स्वराज्य, नगरपालिकाही आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती आहे. त्याच्यामुळे हे वर्ष हे निवडणुकीचं वर्ष ज्याला म्हणतो दोन हजार चोवीस, त्यामुळे सर्वांनी जे क आपली ताकद आहे ती वाढवणं गरजेचं आहे.